तर हा हॅलो नमस्ते, आज आपण आपल्या चॅनलवर घेऊन आलेलो आहोत शेपूची भाजी. तर बरेचसे लोक शेपूची भाजी ही त्याचा वास येतो किंवा मग अगदीच शेपूची भाजी खाल्ल्यानंतर ढेकर येतात, त्यामुळे ही भाजी खाणं तर टाळतातच. आणि हो, जर आपण ही भाजी सुकी बनवली तर त्याचे नक्कीच ढेकर येतात, हे तर तितकंच खरं आहे. पण अशा प्रकारे तुम्ही जर पातळ भाजी शेपूची ट्राय केली नसेल तर ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. अशा प्रकारे जर तुम्ही शेपूची भाजी घरी एकदा बनवली तर नक्कीच नेहमीच बनवाल ही माझी खात्री आहे आणि याचा अजिबात वास किंवा ढेकर अजिबात येत नाहीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे एक गड्डे असं शेपू घेतलेला आहे आणि तो छान स्वच्छ असा धुवून आपण कट करून घेऊया. तर मी धुवून स्वच्छ असा कट करून घेतलेला आहे, बारीक असा कट करून घ्यायचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडाफार छोटा किंवा मोठा कट करून घेऊ शकता. तो कुकरमध्ये टाकून घेऊया. 2 चमचे अशी मुगाची डाळ, त्यानंतर आवडीनुसार आपण इथे शेंगादाणे टाकून घेऊया. मी 3 ते 4 चमचे असे शेंगादाणे टाकलेले आहेत. 7 ते 8 हिरवी मिरची कट करून टाकायची आहे. अगदीच तुम्ही इथे हरभऱ्याची डाळ देखील टाकू शकता. त्यानंतर 1.5 ग्लास असं पाणी टाकायचं. एकूणच किती तर भाजी छान अशी बुडेल इथपर्यंत पाणी टाकून घ्यायचं. त्यानंतर मी इथे काही चिंच टाकून घेतलेली आहे. आवडीप्रमाणे थोडीफार कमी जास्त करू शकता आणि अशा प्रकारे भाजी पूर्ण बुडते की नाही पाण्यामध्ये चेक करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता पाण्यामध्ये भाजी छान अशी बुडलेली आहे. त्यानंतर आपण झाकण लावण्याच्या 2 शिट्ट्या काढून घेऊया. अगदीच हरभऱ्याची डाळ टाकली तर तुम्हाला इथे 3 शिट्ट्या काढून घेणं गरजेचं आहे. तर 2 शिट्ट्या छान अशा लो टू मीडियम फ्लेमवर 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या, म्हणजे भाजी मस्त अशी शिजली जाते. तर इथे कुकरची वाफ गेलेली आहे. मी भाजी चेक करून पाहणार आहे. मस्त अशी भाजी आपली इथे शिजलेली आहे. पाण्याचं प्रमाण अगदी अगदी परफेक्ट असं झालेलं आहे. तर तुम्ही हवी तर अगदीची थोडीशी स्मॅश देखील करून घेऊ शकता. स्मॅशरच्या सहाय्याने आपण ही बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे हरभऱ्याच्या डाळीचं 2 चमचे असं पीठ आणि त्यामध्ये पाणी टाकून आपण हे छान असा याचा स्लरी किंवा मग थोडंसं असं पातळ तयार करून घेऊया. किंवा तुम्ही अगदीच हे भाजीमध्ये मिक्स करून याच्या गाठी फोडून घेतल्या तरीही चालेल, पण भाजी थोडीशी गरम असल्यामुळे थोड्याशा गाठी होतात, त्यामुळे मी अशा प्रकारे ही पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर मी इथे आणखी 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे आणि त्याला उकळी काढून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्हाला इथे भाजी कितपत करायची त्यानुसार तुम्ही इथे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि उकळी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण हे तयार केलेलं बेसनपीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान बेसनपीठ शिजेल इथपर्यंत आपल्याला 2 ते 3 मिनिटं मीडियम टू लो फ्लेमवर आपण ही भाजी शिजवून घेऊया. म्हणजे आपण इथे जे बेसनपीठ टाकून घेतलेलं आहे ते छान असं शिजल्या जाईल. तर हे अशा प्रकारे मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे पाण्यामध्ये जर बेसनपीठ मिक्स करून टाकलं तर गाठी वगैरे अजिबात राहत नाही, त्याच्यामुळे मी इथे पाण्यामध्ये मिक्स करून टाकलेलं आहे. चला तर गॅसची फ्लेम थोडीशी लो करून घेऊया आणि भाजीही शिजवून घेऊया. तर तुम्ही या स्टेजला अगदी छान असा तडका देऊन देखील भाजी शिजवून घेऊ शकता. तर भाजी इथे मस्त अशी शिजलेली आहे. त्यानंतर 1 चमचा भरून गूळ टाकून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया.
जर आपण इथे सुरुवातीला तडका दिला तर भाजीचा फ्लेवर हा शिजल्यानंतर निघून जातो, पाहिजे तेवढी छान अशी भाजी लागत नाही. त्यामुळे सुरुवातीला बेसनपीठ ॲड करून भाजी मस्त असं बेसनपीठ शिजवून घ्यायचं. चला भाजी शिजलेली आहे, बाजूला ठेवून देऊया. तडका तयार करायला घेऊया. तडक्यासाठी 2 मोठे चमचे भरून असं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान अशी तडतडली की एक गड्डी असा लसूण मी बारीक असा कट करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आणि गॅस बंद करून घ्यायचा. त्यानंतर तेल छान असं गरम आहे, त्यामध्ये आपण टाकून घेऊया अर्धा चमचा असे जिरे. त्यानंतर आपण इथे टाकून घेऊया 1/4 चमचा असा हिंग आणि अगदीच तुम्ही खात असाल तर इथे हळद टाका किंवा अगदीच नाही टाकली तरीही चालेल. बरेच लोक पालेभाज्यामध्ये हळद खात नाहीत. त्यानंतर बेडगी मिरची पावडर 1 चमचा फक्त कलरसाठी टाकलेले आहे. सुरुवातीला तिखटपणासाठी आपण इथे हिरवी मिरची यूज केलेली आहे. छान असं मिक्स करून घेऊया आणि आपण आपल्या
अगदीच खूप जास्त भांडी खराब न करता तुम्ही अशा प्रकारे भाजीला तडका देऊन घेऊ शकता.
आणि झाकण लावून छान असा तडका आपण भाजीला झाकून ठेवायचा, म्हणजे मस्त असा फ्लेवर आपल्या भाजीला येतो. चला तर आपण भाजी चेक करून पाहूया. तर हे पहा, अगदी मस्त अशी तर्री आपल्या भाजीला आलेली आहे आणि अगदी छान अशी भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही शेपूची भाजी नक्की एकदा ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. चला तर आपण इथे भाजी सर्व करून घेऊया. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त घट्ट आणि परफेक्ट अशी आपली इथे भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही या अगोदर अशा प्रकारे शेपूची पातळ भाजी केली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आपला हा शेपूच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्हाला आपले हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील नक्की क्लिक करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.